tharl tar mag मालिकेचा चाहतावर्ग मोठ्या प्रमाणात आहे. ही सिरियल TRPमध्ये देखील कायम अग्रेसर असते. या मालिकेतील सगळेच कलाकार गेल्या 2.5 वर्षात घराघरात लोकप्रिय झाले आहेत. यापैकी अर्जुनच्या सख्ख्या बहिणीची म्हणजेच अस्मिताची भूमिका साकारणाऱ्या मोनिका दबाडेने काही महिन्यापूर्वीच ती आई होणार असल्याची गुड न्यूज प्रेक्षकांना दिली होती. फेब्रुवारी महिन्याच्या अखेरीस tharl tar mag मालिकेतून मोनिकाने काही महिन्यासाठी ब्रेक घेतला. यानंतर 15 मार्च 2025 रोजी मोनिकाला मुलगी झाली. अभिनेत्रीने लेकीचं नाव वृंदा असं ठेवलं आहे. मध्यंतरी tharl tar mag मालिकेतील कल्पना म्हणजेच अभिनेत्री प्राजक्ता दिघे यांनी मोनिकासाठी लेकीच्या जन्मानंतर खास लाडू बनवून पाठवले होते. आता त्यांच्या पाठोपाठ मालिकेची मुख्य नायिका जुई गडकरीने सुद्धा वृंदाला खास गिफ्ट दिलं आहे. याची झलक मोनिकाने नुकत्याच शेअर केलेल्या पोस्टमध्ये दाखवली आहे. मोनिका, तिचे पती चिन्मय कुलकर्णी आणि चिमुकली वृंदा असे तिघेजण आज गाडीतून फिरायला गेले होते. यावेळी मोनिकाने चिमुकल्या वृंदाला बेबी कार सीटमध्ये झोपवलं होतं. या बेबी कार सीटमुळे लहान बाळांसह गाडीतून प्रवास करणं सोयीचं जातं. हीच बेबी कार सीट मोनिकाच्या चिमुकल्या वृंदासाठी अभिनेत्री जुई गडकरीने भेट म्हणून दिली आहे. खरं तर अस्मिता आणि सायलीच मालिकेत एकमेकांशी अजिबात जमत नसतं, पण ऑफस्क्रीन या दोघांमध्ये अतिशय सुंदर बॉन्डिंग आहे. मोनिका लिहिते, मी अँड my matcha. Thank you Jui मावशी. विशेषतः वृंदाकडून तुझे खूप खूप आभार. कारण या कार सीटमुळे वृंदाचा आणि तिच्या आईचा प्रवास सुखाचा व सोयीचा होईल.